निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता एक नवीन आणि महत्त्वाची बातमी समोर येते. मुळशी पॅटर्न फेम पिंट्या भाई म्हणजेच सर्वांच्या आवडीचे अभिनेते रमेश परदेशी यांनी आज औपचारिकरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. मुंबईमध्ये झालेल्या एका कार्यक्रमाला राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीतच रमेश परदेशी यांनी पक्षाचा झेंडा स्वीकारत भाजपमध्ये प्रवेश केलाय. रमेश परदेशी हे त्यांच्या दमदार अभिनयामुळे आणि साध्या स्वभावामुळे प्रेक्षकांच्या मनात त्यांनी विशेष स्थान निर्माण केलंय. त्यामुळे त्यांचा हा राजकीय प्रवेश आता विशेष चर्चेत आहे. अलीकडेच रमेश परदेशी यांच्या एका फोटोमुळे ते चर्चेत आले होते. त्यांनी संघाच्या गणवेशात फोटो पोस्ट केला होता. हा फोटो पाहून raj thackeray त्यांच्यावर टीका केली होती, मात्र त्यांनी त्यांना सुनावलं देखील होतं. या टीकेनंतर परदेशी यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं. त्यांनी म्हटलं की हा फोटो मी संघाच्या दसरा संचलनाचा पोस्ट केला होता. माझ्या संस्कारांवर संघाचा प्रभाव आहे. raj thackeray हे आमच्या कुटुंबासारखे आहेत, त्यामुळे त्यांनी काहीही सांगितलं तरी मी ते खेळाडू वृत्तीने स्वीकारतो असं त्यांनी म्हटलंय. राज ठाकरेंच्या विषयी त्यांच्या मनात प्रेम कायम आहे, मात्र काही गोष्टींमुळे आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांनी म्हटलंय की कुठल्याही परिस्थितीत आपला विचार सोडूनही आपण ज्या मार्गावर आहोत त्यावर आपण ठाम राहिलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. रमेश परदेशी यांच्या विधानामुळे त्यांनी स्पष्टच सांगितलंय की विचारधारा आणि मूल्ये त्यांच्यासाठी महत्त्वाची आहेत. आता ते भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची पुढील राजकीय भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.